आज 12 जिल्हा परिषदा आणि 125 पंचायत समित्यांसाठी मतदान होत आहे. मतदानासाठी केवळ 1.5 तास आता शिल्लक आहे. सर्व उमेदवारांचं भवितव्य हे मतपेटीमध्ये बंद होणार आहे. सातारा जिल्हा परिषद 65 गट आणि पंचायत समितीच्या 130 गणांची निवडणूक होत असून जिल्हा परिषद गटासाठी 233 जण हे रिंगणामध्ये उतरलेले आहेत. तर या निवडणुकीमध्ये सातारा जिल्ह्यातील चारही मंत्र्यांच्या प्रतिष्ठा या पणाला लागलेल्या आहेत आणि त्यामुळे अर्थातच या सगळ्या निवडणुकीकडे लक्ष लागलेलं आहे. आणि याविषयी बोलण्यासाठी दैनिक पुढारी साताराचे ब्युरो हरीश पाटणे सर या क्षणाला आपल्या सोबत आहेत. पाटणे सर, स्वागत पुढारी न्यूजमध्ये. अर्थातच साताराविषयी बोलायचे, सातारामध्ये चार चार मंत्र्यांच्या प्रतिष्ठा या निवडणुकीच्या निमित्तानं पणाला लागलेल्या आहेत. कसा हा सगळा सामना दिसतोय?
सातारा जिल्हा परिषदेच्या 65 जिल्हा परिषद गटांसाठी आणि 130 गणांसाठी सातारा जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेची निवडणूक होते आणि ही निवडणूक विशेषतः भाजप विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस अशा पद्धतीची ही निवडणूक आहे.
हम्म
भाजपमधून शिवेंद्रराजे भोसले सार्वजनिक बांधकाम मंत्री, जयकुमार गोरे ग्रामविकास मंत्री आणि संपूर्ण भाजपची टीम ही एक दिलानं या निवडणुकीला सामोरी जाते आणि त्यांच्या विरोधामध्ये मदत आणि पुनर्वसन मंत्री राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते मकरंदाबा पाटील आणि त्यांना अनेक ठिकाणी मदत केली ते सातारचे पालकमंत्री शिवसेनेचे नेते शंभूराज देसाई यांनी.
हम्म
त्यामुळं भाजप विरुद्ध राष्ट्रवादी आणि राष्ट्रवादीला मदत करणारे इतर मित्रपक्ष अशा पद्धतीची ही लढाई आहे आणि अत्यंत घनघोर लढाई अशी ही होते. यापूर्वी सातारा जिल्ह्यावर राष्ट्रवादी काँग्रेसची सातत्यानं हुकूमत राहिलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता सातारा जिल्हा परिषदेवर होती, म्हणजे आहे सुद्धा, परंतु पहिल्यांदाच सातारा जिल्हा परिषदेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या सत्तेला आव्हान निर्माण केले गेलेलं आहे आणि भाजपनं खूप ताकदीनं, भाजपचे 4 आमदार इथं आहेत आणि जिल्हाध्यक्षांनी संपूर्ण टीम काम करते.
हम्म
भाजपनं खूप ताकदीनं अनेक मतदारसंघांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला जेरीस आणलेला आहे. त्यामुळं जिल्हा परिषदेची ही जी सत्ता आहे त्या सत्तेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस विरुद्ध भारतीय जनता पार्टी यांच्यामधली ही लढाई ही महाराष्ट्रामध्ये अत्यंत उत्कंठेची लढाई आहे. आता आजच्या घडीला सातारा जिल्ह्याचं मतदान हे 45% झालेलं आहे.
हम्म
गेल्या म्हणजे 8 वर्षापूर्वी जी निवडणूक झाली होती संपूर्ण जिल्ह्याचं मतदानाची टक्केवारी 70% होती.
बर.
त्यामुळे ही 70-72% आकडेवारी याही वर्षी जाईल असं चित्र दिसतंय. आणि एकंदरच ही जिल्हा परिषद ही भाजप विरुद्ध राष्ट्रवादी त्यामध्ये एक अत्यंत काट्याची लढाई होते आणि यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यामध्ये अनेक वेळा ही सत्ता राहिलेली आहे. यंदा पहिल्यांदाच म्हणजे 8 वर्षानंतर जरी निवडणूक होत असली तरी पहिल्यांदाच राष्ट्रवादी काँग्रेसच्या सत्तेला फार मोठं आव्हान भाजपनं दिलेलं आहे.
अगदी पाटणे सर, आपण म्हणताय त्याप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसच्या सत्तेला मोठं आव्हान हे भाजपने दिलेलं आहे. त्यामुळे अर्थातच याचा निकाल नेमका काय लागतो हे आपल्या सगळ्यांना बघायचं आहे आणि याची मोठी उत्कंठा सुद्धा सगळ्यांच्या मनामध्ये दिसते. धन्यवाद आपण केलेल्या सगळ्या विश्लेषणासाठी.